त्यांना घेतलं जात नाही. मुलांची काय चुकी आहे ना?
काय तर झोपडपट्टीची हे
मग झोपडपट्टीची मुलं आहेत म्हणून त्यांना तिथे ऍडमिशन भेटत नाही.
गेले, आता आमची पाळी आली. माझा मुलगा विचारतो, पप्पा आपली बिल्डिंग कधी होणार?
हा, मुलं विचारतात.
हा? काय उत्तर द्यायचं यांना?
पण यायची आणि मुलीला मुलगीला मुलगा पण देत नाही आणि पसंत करत नाही की तुम्ही झोपडपट्टीमध्ये राहता.
मुलाला मुलगी कोण देत नाही मी माझ्या मुलाला मुलगी शोधते तर माझ्या मुलाला मुलगी कोण झोपडपट्टीत घेईना.
मुंबईच्या वांद्रे येथे असलेल्या S R A कार्यालयाबाहेर वरळीच्या सिद्धार्थनगरचे रहिवासी आणि मनसे कार्यकर्ते पोहोचले. प्रशासनाविरुद्ध त्यांनी एल्गार पुकारला. वरळीतील प्रेमनगर, सिद्धार्थनगर इथला पुनर्विकास रखडलाय. गेल्या सत्तावीस वर्षांपासून रखडलेला प्रकल्प आज तगायत का पूर्ण झालेला नाही, असा प्रश्न येथील रहिवाशांनी उपस्थित केला आहे.
अंत्यविधी जरी झाला तरी ना त्या गल्लींमधून मृतदेह आणता पण येत नाही.
नाही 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 नाही
एवढी परिस्थिती, रोडवर त्यांचे अंत्यविधी वगैरे सगळे कार्यक्रम करायला लागतात.
घरी आणता नाही येत, प्रेत घरी आणता येत नाही.
एवढंच आहे की गेली तीस वर्ष जे लढा दिलेला आहे तो आज पूर्ण व्हावा आणि लोकांना घरं मिळावी, हीच फक्त प्रेमनगर वासियांची इच्छा आहे.
गेल्या गेल्या अनेक दिवसांपासून जे आहे तुम्हाला काही आश्वासन देण्यात आलं होतं का?
आश्वासन होणार होणार एवढं सगळेजण बोलतात, सर्व पक्ष सगळे जण बोलतात. आज हा लढा आहे तो प्रेमनगरवाल्यांचा, रहिवाशांचा, सगळ्यांचा लढा एकत्र आहे. आणि एवढं सगळ्यांची माफक अशीच आहे की जी नाही नाही जी घरं ज्यांची अनधिकृत झोपडपट्टी आहेत त्या होतात आणि गेली तीस वर्ष ज्या सोसायटीमध्ये राहतात, ज्या झोपडपट्टीमध्ये राहतो ती होत नाहीत.
होत आहेत.
जे मागून येतात, जे परप्रांतीय, सरळ सांगतो, जे परप्रांतीय बाहेरून येतात ते कुठेही रस्त्यावर झोपड्या बांधतात, त्यांना बिल्डिंगवर त्यांना दिल्या जातात.
त्यांना घरं मिळतात, घरं मिळतात.
पण आमच्यासारख्या गरीब माणसांना किंवा मराठी माणसांना घरं उपलब्ध करून देत नाहीत. ते कुठलंही सरकार असू दे, आमच्याकडनं अपेक्षा आहे सरकारची की त्यांनी लवकरात लवकर हा प्रोजेक्ट चालू करावा.
काय सांग
पंधरा पंधरा वीस वीस वर्ष खासदार, एक खासदार पंधरा वर्ष, दुसरा आमदार पंधरा वर्ष, नगरसेवक वीस वीस वर्ष. त्यांनी हे मग कसले हे लोक काय करणार?
काय काम करणार?
त्यांच्याकडे आम्ही सांगून सुद्धा, नम्र विनंती करून सुद्धा अजूनपर्यंत काही नाही येते. मग हे लोकांना समजायला पाहिजे, बाबा आपण खासदार आहोत, आमदार आहोत, आपण विधान परिषद मध्ये बसतो, याच्यामध्ये विधान भवन मध्ये बसतो, त्याच्यामध्ये काय नाही.
केसीआय सांगतात, केसीआय सांगतात,
परत सांगतात काय याची केस चालू आहे, त्याची केस चालू आहे.
त्याची केस चालू आहे.
हा म्हाडाची यांनी केस टाकली या सोसायटी. अहो काय तुम्हाला जर सोसायटी हे नाही करायचं सरळ सांगा ना, सरळ
फसवतात ते आम्हाला.
सरळ सांगा, म्हाडाला द्या, सरकारमध्ये सांगा,
म्हाडाला द्या ना तुम्ही, म्हाडानी करून दे. तुम्ही तुम्ही पण नको कोणी, सरळ जे काय होईल
म्हाडामध्ये द्या, बरोबर.
द्या म्हाडामध्ये.
ते पब्लिक करेल आणि म्हाडा करेल.
मोठे स्कूल आहेत ना इंग्लिश मिडियम, तिथे आमच्या मुलांना ऍडमिशन भेटत नाही. ऑलिव्ह आहे, सेक्रेट आहे, तिथे आमच्या मुलांना घेतलं जात नाही. मुलांची काय चुकी आहे ना?
काय तर झोपडपट्टीची हे
मग झोपडपट्टीची मुलं आहेत म्हणून त्यांना तिथे ऍडमिशन भेटत नाही. मग येतो एरिया एवढा बेकार आहे म्हणून, पण मुलांची काय चुकी आहे?
आज माझे आजोबा गेले, वडील गेले, आता आमची पाळी आली. माझा मुलगा विचारतो, पप्पा आपली बिल्डिंग कधी होणार?
हा, मुलं विचारतात.
हा? काय उत्तर द्यायचं यांना?
ते कसं आहे मॅडम, स्वप्न बघतात, स्वप्न बघतात मुलं, स्वप्न बघतात की आम्हाला ही बिल्डिंग कधी मिळणार आहे आणि कधी आम्ही राहणार आहे, कशी राहणार, कसं वागणूक आहे, हे काहीच नाही.
समजलं पाहिजे ना या लोकांना पण. खास
मुलींना मा- मुलींना मागणी पण भेटत नाही.
हं? आणि मुलीला मागणी पण यायची मुश्किल आहे आणि मुलीला मुल- मुलगीला मुलगा पण देत नाही आणि पसंत करत नाही की तुम्ही झोपडपट्टीमध्ये राहता.
मुलाला मुलगी कोण देत नाही. मी माझ्या मुलाला मुलगी शोधते तर माझ्या मुलाला मुलगी कोण झोपडपट्टीत घेईना. एवढा चांगला माझा मुलगा आहे, एवढा चांगला
एवढा एरिया बेकार आहे.
एवढा मोठा आम्ही शिकवलेल्या मुलांना आहे कसा तरी.
मुलगा आहे, निर्व्यसनी आहे, सर्व आहे, दोस्ती नाही, एवढा चांगला मुलगा असून त्याला मुलगी कोण देईना.
आमचं एवढंच निवेदन आहे, तुम्ही खास.
आम्हाला हक्काचं घर द्या, आम्हाला काही नाही.
माझ्या मुली तीस तीस वर्ष झाले मुलगा कोण करत नाही झोपडपट्टीतले आहे म्हणून. ग्रॅज्युएशन झालेलं आहे, बीएससी I T केलेली आहे, मुलं बीएससी I T केलेली आहे.
शिकलेल्या मुली आहेत, ग्रॅज्युएट करायला शिकलेल्या मुली आहेत.
मनसेचे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरणाच्या कार्यालयावरती हा मोर्चा काढण्यात आला. दरम्यान अधिकाऱ्यांच्या बैठकीत काय घडलं यावर देशपांडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
जो विकासक अ, नेमला होता, ज्याला ए जी आर सीने ऑर्डर दिली होती, त्या विकासकांनी आत्तापर्यंत कागदपत्राची पूर्तता न केल्यामुळे SRA एनी त्याला परमिशन दिली नव्हती. विकासकाची आणि रहिवाशांची अशी जॉईंट मीटिंग पुढच्या आठवड्यात सी ओ साहेब स्वतः लावणार आहेत आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, गेले दहा वर्ष या सोसायटीच्या निवडणूक झाली नव्हती. त्या निवडणुकीचं परिपत्रक काढण्याची पण सूचना त्यांनी चंद्रकांत पवार जे अधिकारी आहेत त्यांना दिलेली आहे. पुढच्या आठवड्यात ते परिपत्रक सुद्धा ते काढणार आहेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आत्ता सोसायटी अस्तित्वात नसल्यामुळे आणि आधी हे दिली असेल, जर बिल्डरनी कागदपत्र पूर्तता पूर्ण केली, म्हणजे प्लॅन वगैरे सगळा सबमिट केला, तर एक आठवड्याच्या आत आम्ही त्याला एल ओ I देऊ, अशा प्रकारचं आश्वासन सुद्धा कल्याणकर साहेबांनी दिले आहे.
बिल्डरने कागदपत्रांची पूर्तता केली नाही त्यामुळे SRA प्रकल्पात अडथळे येत असून अंतर्गत निवडणुकीमुळेही प्रकल्पात अडचणी निर्माण होत आहेत. लवकरच प्रकल्प मार्गी लागेल असं आश्वासन SRA अधिकाऱ्यांनी दिल्याचं संदीप देशपांडेंनी सांगितलं. या आंदोलनानंतर तरी प्रेमनगर आणि सिद्धार्थनगर वासियांचा पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होतो का हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.